आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बदामाच्या झाडाखाली विघ्नेशची रांगोळ्या काढी ते गो बदामाच्या झाडाखाली, वैशाली तिथून फुलं घेऊन आली बदामाच्या झाडाखाली. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज एकदा पुन्हा आपण स्वागत करत आहोत तुमचं आपल्या चॅनलवर. आणि चॅनलवर येण्या अगोदर तुम्हाला मी सांगतो, मी कुठेतरी चाललो आहे भटकायला. कुठे भटकायला? तर मी ते भटकायला चाललो आहे. ला माझा हेल्मेट घेतला आहे मी, जो विघ्नेशने मला दिलेला. आणि हा हेल्मेट बघू आता केसांची वाट लागणार आणि मग जाणार कुठेतरी भटकू आणि जाऊ. भू छोटासा मोठा ब्लॉग पण होणार आहे आज, छोटासा मोठा ब्लॉग पण होणार. आणि आज आम्ही निघणार आणि मग आम्ही आम्ही ना सॉरी मी आम्ही मध्ये ना तो गेला निर्लज्ज कामधंद्यावाला. तर आपण लवकरच भेटूयात आणि ब्लॉग शूट करूयात. तर चल तर चला मित्रांनो, आज पुन्हा एकदा स्वागत करतो रोहित ब्लॉगमध्ये. मी कुठेतरी चाललो आहे फिरायला आणि फिरण्याच्या नादामध्ये तुम्ही ट्रॅफिक बघू शकता. आणि हेल्मेट घातल्यावर मग थोडा कन्फ्यूज होता, कन्फ्यूज. तर फ्रेम तुम्हाला बरोबर भेटते की नाही तुम्ही बघू शकता, कारण मी फ्रेम तर बरोबर देतो, पण हा हेल्मेट माझ्या डोक्याच्या खाली चालला आहे, म्हणजे थोडा ढिल्ला बसतोय, तर तुम्हाला फ्रेम खालची येते. तर आपण अशाच प्रकारे चाललो आहे, कुठेतरी एका जागी बसूयात आणि थोडासा गप्पा गोष्टी करूया. आजचा टॉपिक असाच आहे, मी घरातून बाहेर निघालो, मला करायचं होतं थोडासा मूड फ्रेश आणि मी निघालो घरातून. मन ठेवण्यासाठी घरातून निघालो ब्लॉगचा टायटल असेल, फक्त निघालो घरातून. मन ठेवण्यासाठी पण नसेल, फक्त निघालो घरातून हाच ब्लॉगचा टाय हाच ब्लॉगचा आपल्या टायटल असेलच. पण मला काय सुचत नाही आणि तुम्ही पण मला काय सुचून देत नाही आहात. माझा ब्लॉगचा टायटल आहे आज फक्त आणि फक्त की घरातून निघालो, फक्त घरातून निघालो. आणि मी खरोखर हेच टाकणार आहे की फक्त घरातून निघालो. आणि तुम्ही बघा आता फक्त व्ह्यूचे मजे घ्या, बाकी काहीही करू नका.
तुम्हाला फ्रेम बरोबर येते की नाही, पण माझा माउंट छोटासा आहे, ओसोमो सोबत छोटासा आपल्याला माउंट आलेला आहे आणि त्या माउंट सोबत आपण करतोय. तर मी निघालो घरातून आणि मी केला टाइमपास. ना कोणाला भेटायचं आहे ना कोणाला काय करायचं आहे. कामं झाली, कामं झाली, कामं घ्यायला मग नक्की आलेला आणि आता फक्त घरातून निघायचं आणि फक्त करायचं आहे टाइमपास आणि टाइमपासच. ब्लॉगिंग करताना दोन दोन तीन तीन कडे लक्ष द्यायला लागतंय. एकदा तुमच्या फ्रेमसाठी थोडा चेहरा वरती घ्यावा लागतोय. तर मित्रांनो, अशाच प्रकारे मी तिथे थांबलेलो, थोडंसं बघत होतो, चेक करत होतो मी काय करू, कुठे जाऊ, कसं जाऊ. तर मी असाच आता मी विचार केला, निघालाय गाडी घेऊन, आता फक्त पळ भाऊ, बाकी विषय क्लोज आहे. ठीक आहे. तर मी अशाच प्रकारे निघालोय. विषय काहीच नाही, विषय एकच आहे की फक्त घरातून निघालोय आणि काय करायचं माहिती नाही. मला फक्त बडबड करायची आहे, मला फक्त तुमच्याशी बोलायचं आहे, बस एवढंच. मी इथं आता थांबतो एका झाडाखाली, बदामाच्या झाडाखाली, विघ्नेश रांगोळ्या काढी ते गो बदामाच्या झाडाखाली, वैष्णवी तिथून फुलं घेऊन आली बदामाच्या झाडाखाली. तसंच तुम्ही बघितलं तर म्हणजे आता मी हेल्मेट काढलेला आहे, अवतार लय घाणेरडा दिसतोय, केस सेट करू द्या. तर तुम्ही मित्रांनो बघू शकता मी पोचलोय या लोकेशनला. या लोकेशनला एवढा काय खास नाही, पण मी आलोय, शांत वातावरण आहे म्हणून आणि गाड्यांच्या हवा लागतात ते. तर मित्रांनो मी पोचलो या ठिकाणी आणि या ठिकाणी शांत वातावरण आहे म्हणून मी शांत बसलो इथे. तुम्ही बघू शकता मागचा बॅकग्राऊंड वगैरे. तर मी ते दहा मिनटं तुमच्यासमोर इथे आलेलो आहे आणि इथे येऊन जास्त काय नाही करणार, तुम्हाला हे सगळे व्ह्यू दाखवेल. हे इथून गाड्या जातात त्या साईड तिकडे, असं वाटतं ना मरीन ड्राईव्हला आलंय, पण आपण मरीन ड्राईव्हला ना इथेच आलेलो आहे.
पोचलो आहे तर मी चांगल्या लोकेशनला आणि या लोकेशनचं काय उदाहरण नाही, इथं लोकं येतात चिल करण्यासाठी आणि मी पण इथं आलो आहे चिल करण्यासाठी. बस एवढंच होतं आपल्या ब्लॉगमध्ये. काय नवीन नव्हतं, फक्त एवढंच होतं की त्या साईडला कपल बसलेत, या साईडला सिंगल बसलेत आणि मी आता त्या रोडला जाणार. पण वाटा कोणाची व्हिडिओ वगैरे कॅप्चर नाही करायची आणि नाहीच करणार मी आता. हे बघा, आणि माझी एक इच्छा आहे की सर्वांनी हेल्मेट घाला आणि नीट गाडी चालवा. सो या फ्रेमनंतर तुम्हाला वाटेल मी कोणत्या तरी बाहेरगावी आलो आहे. हां माहिती आहे मला, तुम्हाला वाटलं असेल तरी सांगतो, रोहितने घेतलेली फ्रेम आहे ना, आता ते फ्रेम नीटच येणार समजा. या स्टोरी लाईनिंगमध्ये काय नव्हतं, मग थोडीशी स्टोरी क्रिएट करूया सगळ्या फ्रेम. तर आपला आजचा ब्लॉग थोडासा लेंदी बनवेल किंवा थोडा छोटा होईल, तर सांभाळून घ्या मित्रांनो, काय विषय नाही. काय नव्हतं, मी त्या रोडवरून या रोडवर आलो, पण इथे पण काय नाही, तिकडे पुढे कपल आहेत पण ते नाही शो करू शकत. तुम्ही फ्रेमचे मजे घ्या, खांबा येतोय मध्ये. तर मित्रांनो तुम्ही या फ्रेमचे मजे करा, कारण यात माझा फेस खूप गोरा येतोय, तुम्ही बघू शकता. आणि अशाच प्रकारे तुम्हाला मी मगाशी जी फ्रेम दाखवली त्या फ्रेममध्ये खूप फ्रेम भारी होती. त्या साईडने जी फ्रेम आली ना ती एकदम कायदेवाली होती, म्हणजे चांगली होती एकदम. तर मी ती फ्रेम तुम्हाला दाखवणार आणि मग बाकी काही नाही, आता फक्त नॉर्मल शूट करायचं आणि घरी जायचं. बघा विषय असा आहे की तुम्हाला ब्लॉग आवडतात तर तुम्ही कमेंट करा, कारण कमेंट वाचल्यानंतर मला कळतं ना की माझी चुकी काय आहे काय नाही. तर या चुकी मला माझ्या सांगा नक्की तुम्ही, आणि या चुकी कळू द्यात. जर तुम्ही कमेंट करायला लागले तर सौरभ सुनील माने हे टकलं करतील त्याचं स्वतःचं. तर बोलण्याचा उद्देश असाच आहे की विघ्नेशला त्याची चैताली भेटू दे रे देवा. तर मी मित्रांनो तुम्हाला अशा फ्रेम दाखवतो आणि मी आता निघतोय, कारण इथे आता म्हणजे हवा नाही येते, थोडं गरम होतं आहे वातावरण इकडचं. तर मी इथून आता निघतो आणि तुम्हाला थोड्याशा फ्रेम दाखवतो आणि मग आपण आपल्या ब्लॉगला एंड करूयात. आणि कमेंटमध्ये विघ्नेश चैताली लिहा, कारण तर त्याचं खरं प्रेम आहे. मित्रांनो एक चुकी झालेली आहे, मी इकडे आलो आणि मला आता समजलं की मला शूटिंग चालू करायची होती. तर अशाच प्रकारे आपण आपल्या ब्लॉगला इथेच एंड करूया आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी विसरलो होतो की मला शूटिंग काढायची, आणि मी हेल्मेटला कॅमेरा लावला आणि मला वाटलं मी शूटिंग काढतो. तर मी तुम्ही बघू शकता या फ्रेममुळे मी कुठे खूप पुढे आलो आणि मी आता चेक केलं की तर शूटिंग चालू नव्हती. तर अशाच प्रकारे आपण या ब्लॉगला करूया इथेच एंड. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब आणि सबस्क्राईबच्या नावाखाली कमेंट नक्की करा की तुम्हाला हा छोटासा ब्लॉग कसा आवडला. आणि कमेंटमध्ये विघ्नेश चैताली हे नाव प्रॉपरली आलंच पाहिजे हा का, विषय खोल आहे. ते इज्जत द्या विघ्नेश चैतालीला. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. Good night, sweet dream, take care.